नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बोरिवली येथील Trimandir बघण्यासाठी जाणार आहोत. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. भरपूर दिवसापासून आमची जाण्याची इच्छा होती तिथे, पण आज फायनली तो दिवस आलेला आहे. तर मी आणि माझी बायको प्रणाली, तर तिची पण आता तयारी सध्या चालू आहे. तर झाली की आम्ही निघूच. तर आजचा ब्लॉग हा त्या Trimandirवर आहे. तर आपण हा ब्लॉग पूर्णच्या पूर्ण पहा आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता मी नालासोपाऱ्याला आहे माझ्या घरी. इथून आम्ही नंतर मग ना बोरिवलीला जाणार आहे. तर बोरिवलीला गेल्यावर आता Trimandirच्या इथेच आपण भेटूया. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट Trimandir पाहूया. तर मित्रांनो, मी आता नालासोपाऱ्यावरून निघालेलो आहे आणि माझ्या जोडीला माझी बायको वैशाली पण आहे, तसेच माझी भाची ओवी पण आहे. तर आता आम्ही निघालोय स्टेशनला, नालासोपाऱ्याला आता आलोय आणि इथून आम्ही बोरिवलीला जाणार आहोत. तर मित्रांनो, बोरिवली ईस्टला आल्यानंतर मग आम्ही बसची वाट न पाहता डायरेक्ट आम्ही रिक्षाने Trimandir मंदिरात डायरेक्ट गेलो. नमस्कार मित्रांनो, हे मंदिर बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाजवळ आहे. हे मंदिर दिगंबर जैन पंथासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण येथे भगवान आदिनाथ, बाहुबली आणि भरत यांच्या विशाल मूर्ती आहेत. इथे गेल्यानंतर मग मनाला शांती लागेल असं एक सुंदर असं मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. संध्याकाळचा टाइम होता आणि सूर्यास्त व्हायचा टाइम होता तो, तर त्याच्यामुळे मंदिरात एकदम प्रसन्नचं वातावरण होतं. मंदिराच्या गेटवरच आपल्याला दोन प्रकारचे छोटेसे हत्ती पाहायला मिळतात. तसेच छोटे छोटे मंदिर आहे तिथं मंदिराच्या बाहेरच. आतमध्ये गेल्यावर सुंदर अशी आपल्याला मूर्तीही पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खूप साऱ्या देवी देवतांचे आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात. आप सर्व देवदेवतांचं आपल्याला दर्शन करायला मिळतं या ठिकाणी.